लढती होऊ शकतात का?
आज या संदर्भामध्ये काहीच भाष्य करणं उचित होणार नाही, पण आम्ही सर्व जिल्हाध्यक्षांना, संपर्क मंत्र्यांना, पालकमंत्र्यांना त्या त्या जिल्ह्यांतील राजकीय स्थिती आणि त्या जिल्ह्यांतील महायुतीच्या नेत्यांच्याजवळ सुद्धा संपर्क करून एक वस्तुनिष्ठ अहवाल या महिन्याच्या अखेरपर्यंत द्यायला सांगितलेला आहे. दोन टप्प्यामध्ये अहवाल येईल. एका टप्प्यामध्ये पक्ष, पक्षाचं संघटन, नगरपालिका निहाय, जिल्हा परिषद गण, गट निहाय याची माहिती देणारा आणि मग महायुती म्हणून आज आपले जे काही मित्र पक्ष आहेत, घटक पक्ष आहेत यांच्यासोबत समेतची त्या त्या मतदारसंघातील राजकीय स्थिती याचाही अहवाल आमच्याकडे प्राप्त होईल. त्यानंतर या संदर्भातला अंतिम निर्णय समन्वय समिती आणि राज्याचे तिन्ही नेते एकत्रितपणाने बसून घेतील.
संग्राम जगताप आज उपस्थित होते.
संग्राम जगताप यांच्या बाबतीत हिंदुत्ववादी संघटनांनी त्यांची बाजू घेतलेली आहे. मिलिंद एकबोटे आणि अन्य काही लोक असं म्हणतायत की तुम्ही हिंदूंच्या मतांवरती सत्तेत आलेला, त्यामुळे संग्राम जगताप यांना लावण्यापेक्षा त्यांना मंत्रिमंडळात घ्या.
एक असं आहे, कुणी कुठल्या संघटनेच्या माध्यमातून काय मतं प्रदर्शित करावं त्यांचा लोकशाहीमधला हक्क राहील, कारण व्यक्ती स्वातंत्र्य आपण प्रत्येकाला दिलेलं आहे. परंतु पक्षाचे निर्णय पक्षीय पातळीवरती पक्षाच्या कोर ग्रुपमध्ये होतात आणि ते काय कोणाच्या सल्ल्याने होतात अशातला काय भाग नाही. हे निर्णय पक्ष, पक्षाची एकंदरीत संख्या, संख्याबळ, प्रादेशिक समतोल, इतर सर्व गोष्टीचा विचार करून पक्ष त्या संदर्भातला निर्णय घेत असतं. संग्राम जगताप, मी आणि राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा आमची या विषयावरती सखोल चर्चा झालेली आहे.
त्यांना काही सूचना किंवा
नाही, आज एवढंच मी सांगितलं की सखोल चर्चा झालेली आहे. त्यांनी जे वक्तव्य केलं त्याच्याबद्दल पक्षाने त्यांना एक नोटीस बजावली माझ्या सहीनीच, त्या संदर्भातलं त्यांचं उत्तर लवकरच अपेक्षित आहे.
मिलिंद एकबोटेंनी याच प्रकरणावरती बोलताना सांगितलं की अजितदादा, तुम्ही वेगळीकडे राजकारण घेऊन जाऊ नका आणि या संदर्भात तुम्ही भाजपच्या सरकारमधील एक घटक आहात.
मी आपल्याला तेच म्हटलं की कुणी काय बोलावं तो त्यांचा अधिकार आहे. पक्षाने काय भूमिका घ्यावा पक्षाचा लोकशाहीमध्ये अधिकार आहे. आम्ही निवडून आलेले लोक पक्षाच्या चिन्हावरती महायुतीमध्ये निवडून आलेले आम्ही एक आज महत्त्वाचा या राज्यातला पक्ष आहोत. आमचा निर्णय आम्हाला घेऊ द्या, बाकीच्यांना जे काय बोलत असेल ते जरूर त्यांनी काय ते त्या ठिकाणी बोलावं.
तर संग्राम जगताप आजच्या मेळाव्याला उपस्थित होते. आजच्या बैठकीमध्ये त्यांना काही खडेबोल सुनावल्याचं देखील कळत आहे. पक्षाच्या वतीने तुम्ही त्यांना नोटीस बजावलेली आहे, मात्र काही कारवाई नाही.
मी आपल्याला ते सांगितलं, सविस्तर चर्चेची माहिती आपल्याला दिली की त्यांना नोटीस माझ्या सहीने जी बजावलेली आहे त्याच्याबद्दलचं उत्तर त्यांच्याकडून लवकरच अपेक्षित आहे. ते उत्तर आल्याच्यानंतर पक्षाच्या कोर ग्रुपमध्ये या संदर्भातली चर्चा होईल. आवश्यकता लागली तर संग्राम जगताप यांच्याशी सुद्धा आम्ही चर्चा करू आणि मग त्या संदर्भातला जो निर्णय करायचा असेल तो चर्चांती विचारपूर्वक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करेल. धन्यवाद.
सर, हिंदी में, हिंदी में.